शाकीरभाईला लय मायाबद्दल वाईट वाट सांगितलं लोकांनी की त्याला बंद करा, बैल सोडायचा, ते तुमचं वाटोळ करतो इथं.
हा
भेटलो होतो आम्ही कुठल्या गोष्टीला, बैल
नाही, हा
कारण स्वतः मालकाचं काय नव्हतं.
उसवून पुढे आलेला.
शाकीरभाई आणि सौरभभाई म्हणजे तुमची काय चुकच नाही ना, तुम्ही कशाला भेटा?
हा बरोबर. मित्रांनो नमस्कार. अं, मित्रांनो काल जे सातेवाडीचं मैदान झालं तिथं सुट्टीला काहीतरी झालं सागर आहे ना, जो राजाची जी खरेदी मोठी झाली आहे ना, तिथं सुट्टीत काहीतरी झालं तर अं, सागरच्या बऱ्याच व्हिडिओ आल्या, तर नेमकं काय झालं ते सगळ्यांना कळलं पाहिजे आहे ना, पुढे नेमकं काय झालं ते आज सागरकडनं जाणून घेऊया सुट्टीला.
हा हा
नमस्कार.
नमस्कार.
अं, नेमकं काय झालं काल सुट्टीला?
राजाच्या अं, गाडी आपली बरोबर उभी राहिलेली, त्यानंतर झेंडा पडायचा म्हणजे टाइम झाला, त्यावेळेला बैल उसा घेऊन पुढं आला, म्हणजे पट्टीच्या पुढे बैल आला.
हा हा हम्म हम्म
आणि पट्टीच्या पुढे आल्यानंतर ना सोमनाथ शेठ आपलं झेंडा पंच होतं, तर त्यांचं काय म्हणजे लक्ष होतं का नव्हतं मला माहिती माहिती नाही.
हम्म
मी त्यांना आवाज दिला, त्यांना आवाज ऐकून नसेल गेला इकडून, आपण लांब होतो आणि ती त्या साईडला होती, आपण या साईडला होतो, तर त्यांना आवाज नाही काय ऐकू गेला आणि त्यांनी मग झेंडा टाकला.
हम्म हम्म
तर त्यावेळेला बैल पट्टीच्या पुढे आलेला, तर तिथं सोडून बरोबर नाही, तिथं जर वेळेला सुट्टी केली असती तर गाडी फॉल झाली असती, म्हणजे पुढे जाऊन गाडीवरती पायाचा ऑब्जेक्शन आला असतं, गाडी जरी लागली असती वरती तर खाली पायाचं ऑब्जेक्शन आलं असतं.
हम्म हम्म हम्म
म्हणून आम्ही निखिल आम्ही काय केलं, गाडी खाली जागेवरती थांबवली, का म्हणजे जेणेकरून पुढे चाल तरी भेटेल, चांगल्या गाडीचं मात्र नको म्हणून आम्ही गाडी काय जागेवर सोडली नाही.
हा अं, काय असं वाटलं का आपण एवढी मोठी खरेदी झाली काल गटाला असं झालं काय? कोण?
नाही शेवटी कसं असतं, मग का जनावर आहे ती, शेवटी त्याला काबू करणं म्हणजे इतकं सोपी गोष्ट नाही.
हा हा
आणि ती काटाकीर पट्टीवरती गाडी लावायची म्हणजे पण ती बरोबर तिथं कधी चूक होईल आणि कधी काय होईल, त्यामुळे आमचा प्रयत्न आम्ही काय चुकणार नाही, आम्हाला माहिती आहे, आमचा प्रयत्न आम्ही शंभर टक्के करणार.
हा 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 हा
त्यात आता काय बैल उसवून आल्यानंतर ना आमचं काम होतं आवाज द्यायचा, आमच्याकडे तशी खालची व्हिडिओ बी आहे सगळ्यांकडे, सगळ्यांनी बघितलं काय झाले, आवाज पण दिला, पण त्यांचं लक्ष आमच्याकडे म्हणजे होतं का नव्हतं काय माहिती नाही.
हा
पण साई आपल्या शेजारचे बैल होता मेहरबान, तो आपल्या बैलाला उसा घेताना तो बैल सुटला होता, तुम्ही सोडून दिला.
हम्म
तर मग ती गाडी जागेवर मी पकडली, सोडली नाही मी गाडी, सोडायची म्हणजे मला काय लिहिलं होतं, मी सोडून दिली असती, पण जर मी गाडी सोडली असती तर ती गाडी फॉल झाली असती.
हा हा आता परत पण सुट्टी झाली, परत बेस्ट झाली सुट्टी आहे ना?
सुट्टी सुट्टी होती चांगली, सुट्टीचा नाही काय प्रॉब्लेम, सुट्टी होणार, सुट्टीचा नाही काय, आपण काय कधी चुकणार नाही सुट्टीला, फक्त एवढंच की ती पट्टीचा प्रॉब्लेम आहे ना, तिथं कुणाला समजून नाही आला.
हा हा प्रतिक्रिया काय आल्या बाहेर अशा?
बाहेर ना आल्या शाकीरभाईला लय मायाबद्दल वाईट वाट सांगितलं लोकांनी की त्याला बंद करा, बैल सोडायचा, ते तुमचं वाटोळ करतो इथं, असं नसतं, असं कोण कोणाचं वाटोळ करणार, जेव्हा कोण नव्हतं तेव्हा आम्हीच होतो, बरोबर ना, असं काय नसतं.
हा हा हा
निखिल मला रात्री शाकीरभाई आम्ही सोबत बसलेलो सगळी, तर ती बोललं यार सागरी एक आपल्याकडनं म्हणजे ती बोललं तू चुकला नाहीस ना, कोण चुकलं नाही, चूक काय बैलाचा उसवून फळ आल्यानंतर कोणच तिथं काय करू शकत नाही, झेंडा पडल्यानंतर कोण त्यांची बी झेंडावाल्यांची बी काय चूक नाही, पडल्या पडलाच, कोणच काय करू शकत नाही तिथं.
हा हम्म नाहीच हा हो
तिथं आपलं काम काय होतं सोडून द्यायचं, पण सोडून दिलं असतं तर व्हिडिओ मध्ये पट्टीचं अभिक्षण आलं असतं, तर तिथं पट्टीवरती गाडी फॉल झाली असती तर आमच्यावरती ट्रोल झालं असतं.
हम्म हा ते परत राहिलं असतं मनात आहे ना निखिल शेठ?
पण ती कायम आमच्या मनावरती
हा
कारण शाकीरभाईनं आम्हाला रात्री सांगितलं तुमची पण काय चूक नाही,
एक नंबर का
हा
कारण वर ड्रायव्हर तीच होतं, त्यांनी सांगितलं काय झालं, ड्रायव्हर म्हणले हाय असा बैल उसवून आपला मोहरा आला, तुमची पण
हा
पण तसं सोडून
म्हणजे काय चूक नाही, तसं सोडून पण नाही. आणि बरं ह्याच्या आधी पण आम्ही त्या बैलावर एक एक नंबर केलेला आहे, तेव्हा कोणाला दिसलं नाही.
आणि महत्वाचं निखिल शेट किंवा सागर शेट एवढा मोठ्या मोठ्या बैलांचे करतात, मला वाटतं टॉप पासून सगळंच करताय ना सागर.
आता बैल घाटावरती आलापासून तर मी सोडतोय तो राजा, माझ्याशिवाय कोणी सोडत नाही आता.
हा हा बघा मग कधी ओळख काय ओळख बी आधी नव्हती आपली, आहे की नाही?
आणि मग ते कसं असतं माहितीये का, एखादी चूक होती पण
हा
मेन स्वतः मालकाचा विश्वास आहे, शाकीरभाईचा विश्वास आहे आमच्यावर, त्यांना माहिती आहे आमच्याकडे चूक नाही,
आम्ही आम्ही चुकणार नाही एवढं सांगतो.
शाकीर भाईंच्या काय प्रतिक्रिया याच्यावर?
त्यांचा काय विषय नाही,
नाही काय
नैसर्गिक आहे म्हटलं नाही.
ती काय टेन्शनच घेऊन आलो म्हणजे
त्यांचं काय नसतं.
हा त्या उतरायची गोष्ट आहे ना.
त्यांचं तुमची चूकच नाही म्हणजे तुमची काय चूक
तसं सागर शेट मोठ्या मोठ्या बैलांच्या पण उतरायची गोष्ट आहे ना, म्हणजे आहे की नाही?
अहो एक नंबरातले होते. आता मथुर तर लय लांबचा हा सांगत नाही तुम्हाला उदाहरण.
नशिबाच्या मोहरात नाही का
आमचा मथुर इथं जोगवडीच्या मैदानात काय झालं, सेमीच सिच्युएशन झाली, फक्त
जोगवडीचं
हम्म
त्यावेळेला भैयानं काय केलं, बैल सोडला.
पाय मोरा
हम्म
तसंच मी आज केलं, बैल सोडला नाही मी का.
हा ते डोक्यात राहिलं असतं माणसाच्या, आहे ना?
तसा जर बैल सोडला असता मी आज नाही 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 तसा बैल सोडला असता तर गाडी फाल झाली, गाडी पुढे लागली असती, पळायचा चान्स नसता भेटला डबल.
गाडी फॉल झाली, परत चान्सच भेटला नसता पळायचा पळायचा, कारण ह्यो अख्खा मोहरा उभा होता ना, आणि ह्यानं जर गाडी सोडली असती तर वर लागून पण काय
हा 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 बरोबर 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 बरोबर.
मग ते मग ते होत नाही ना काय.
म्हणली असती याचा पाय मोहरा आहे.
हा निखिल शेट प्रतिक्रिया काय काल तुम्ही बघताय, कालपासून इंस्टाच्या रीला पडायला लागल्या अशाच.
प्रतिक्रिया कसं आहे माहिती आहे का, वर
हा
कोणी तुम्हाला सांगितलं, कोणी
माणसं
हा
तुम तुम्ही तुम्ही कोणाला तुम्ही पैसे दिले का असं तसं लय काय काय.
वाईटपणा लय देते ती, लय काय काय.
म्हणजे मोठी खरेदी केली म्हणून हे
हा
हो
सगळं झालं ना.
सगळी ही प्रतिक्रिया लय आली आमच्या
सागर शेट
आणि व्हिडिओ होता नशीब सगळ्यांकडे, आमच्याकडे पण व्हिडिओ आहे नक्की काय झालंय काय नाही.
आमच्याकडे व्हिडिओ प्रूफ असतो, आम्ही असं प्रूफ बोला, आमच्याकडे व्हिडिओ असते त्या मागल्या सगळ्या.
कारण मोठे मोठे बैल सोडायचे आहे ना.
हो
हा सगळ्या, आणि तुमची युट्यूब वाली पण आमच्या मागे होती सगळी,
हा हा
सगळी होती काल.
सगळ्यांनी व्हिडिओ केलेले होते, त्यामुळे काय आम्ही भेटलो तर आमच्याकडे प्रूफ होता.
हा
थांब थांब
शेट म्हटलं थांब थांब म्हणून गाडी सुटली का?
थांब थांब म्हणत होतो मी, आणि पाठीमागून पण आवाज येत होतो, पण त्यांना तिकडे आवाज ऐकू गेला नाही ना, त्यामुळे नाही ना
ती आता गडबडीत नाही कळत आहे ना खाली.
आणि सोमाशेटची पण चुकी नाही, कारण त्याला वाऱ्यामुळे आवाज ऐकू गेला नसेल, कारण ह्या कडेला गाडी होती ती
त्यांनी चुक नाही कोणाची काय.
हा
त्या कडेला होती, त्यामुळे काय नऊ गाडी आहे त्यामुळे त्यांनी
आणि बैल आपला त्यात उसवून आलेला
हा
कुठलं म्हणून बघायचं
त्यांनी
म्हणजे काय होतंय सागर शेट, म्हणजे एखादी सुट्टी चुकली तर लगेच माणसं एकामेकाची हे करते
लगे लगे काय सगळीकडेच आहे.
आवले बेकारून काय अख्ख्या अड्ड्यात काल. आणि नशीब सांगतो का, जे माणूस चुकीचा असतो नाही त्याच्या आयुष्यात कधी चांगलं होत नाही.
हा
म्हणजे खरं सांगतो, जो माणूस चुकीचा असतो का नाही, ज्या मनात कपट असतं, ज्याच्या
हा हा
आमच्याकडे जर चुकल्या का नाही गाड्या, पाच फायनल आमच्या गाड्या होत्या, त्यात आमच्या राहिल्या नसत्या, आमच्या मनात पास असतं, आमच्या काय राहिलं.
मनात तसे चुकलं असतं तर आमच्या काल गाड्या पाच फायनल राहिल्या. आणि क्वार्टर मध्ये आम्ही जे केला आणि फायनलला पण नशिबाने देवाच्या एक आम्हीच केला काल दोन्हीला पण, क्वार्टरला पण एक केला
हा हा काल पाहिजे आहे की नाही?
कॅनलला क्वार्टरला पण एक झाला, फायनलला पण एक झाला.
आणि फायनलला पण काल एकच केला.
बरोबर. म्हणजे ज्यांना विश्वास आहे त्यांना विश्वास विश्वासाचा खेळ आहे ना सगळ्या
मग साप पाहिजे
ज्या माणसं घरची येते का नाही ती कधीच आम्हाला म्हणजे असं बोलून दावत नाही.
निखिल शेट. शाकीरभाई स्वतः म्हणले की माणसं असं म्हणते बाहेर ना.
माणसं बाहेर असं म्हणते, ती स्वतः
हो ते म्हणते
अरे वा,
आम्हाला म्हणते, म्हणजे त्यांचा किती विश्वास
तिथे येऊन सांगितलं त्यांनी आम्हाला.
म्हणजे शाकीरभाईंना बरंच असं म्हणजे बाहेरनं असे यायला लागले.
असेल.
आवले पहिल्यापासूनच आहे ती
आणि सांगते लय
हा
अशी, पण आता कसं असतं
पहिल्यापासून, आता नाही पहिल्यापासून
हम्म
आमच्या जर मनात काय असतं, मनात जर आमचे पाप असतं तर आमचं एवढे दिवस म्हणून नसतंच.
चांगलं झालं नसतं ते.
तुम्ही बघता आम्ही सकाळी
ती काल स्वतः सौरभ होते का ज्यांनी तो बैल घेतला ते राजा?
सगळे पाठमागं होते ते, त्यांनी व्हिडिओ क्लिअर
हो होते होते सगळे होते, मागे दोघे होते, ते स्वतः म्हणले ते
हा
बघितली, ती बोलले बरं झालं तू बैल नाही सोडला.
बैल सोडला नाही, नाहीतर फॉल झालीच तिथं गाडी.
अरे स्वतः सौरभ आहे म्हणले का?
हा ती व्हिडिओ होत, त्यांनी व्हिडिओ दाखवलं त्यांनी.
हा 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 ते तुम्हाला जरा फील झालं असेल पण सागर शेट आहे ना,
अहो अंग कापतो बाकी काय आहे, चांगला बैल खरेदी मोठी आहे आज.
अहो की काय चांगल्या बायला त्या बायलांचं वाईट वाटतं की पहिल्यांदाच मैदान
त्यांचं पहिलंच मैदान होतं आहे ना खरेदी नंतर.
हा
हा
होतं तेच ना,
पण ती चूक आपली नाही एवढं मी तर सांगू शकतो, चूक का
हा
चूक तेवढी नाही, चूक जिथं मान्य आहे तिथं आम्ही करणार की बाबा आमची चूक आहे,
आम्ही नाही कधी करू शकत, शंभर टक्के चूक आहे.
हा निखिल शेठ, हे यांना काय म्हणाल, जे बाकी यांना मला वाटतं मागचं काय माहित नसते, उचलले तरी लागी टाकतात,
जिथं नाही तिथं नाही.
आम्ही काय करतो
त्यांच्याबद्दल काय निखिल शेठ बोला
आम्ही
तसं नाही,
दोन शब्द.
तिकडे लक्ष देत नाही.
तुम्ही कसं बाबा प्रत्येक गोष्टीवरती अभ्यास करता, तुम्ही बघता पहिल्यांदा बाबा, तू विचारता, तुम्ही सगळ्यात आधी मला रात्री फोन केला, सागर नेमकं झालंय काल काय मैदानात झाले, नक्की विषय काय, तुम्ही जाणून घेता.
हा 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 नाही, मी एकच सांगेन की हे मी तुम्हाला पहिल्यापासून निखिल शेठ आपण मित्र आहे जुने आहे की नाही, तेव्हापासून पहिले काय सांगाल यांना नेमकं काय सांगाल की आता येणारे आहे की नाही?
यांना माहितीच नसतो काय या क्षेत्रात, मुळात त्यासनी पट्टी माहिती नसेल,
काय ना हो, काय माहित नसतं की
हा,
त्यासनी काय ते नियमच माहिती नसेल.
काय. मुळात आम्ही काय करतो तुम्हाला खरं सांगतो, आम्ही लई लक्ष देत नाही, ट्रोलिंग करते ते आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही.
म्हणजे नुसतं घरी बसून व्हिडिओ टाकायचे का? हा हा हा
आपलं काम भलं आपण जे करतोय तो मालक आम्ही आणि बैल तिघच, आम्ही बाकीच्यांकडे लक्ष देत नाही.
आणि
आज तुम्ही डॉनला बिनला सोडाय असता खाली आहे का नाही, काय सांगाल तरी त्याच्यात मनात कधी काय नसतं आहे का नाही?
सगळी सगळे अहो त्यांच्या मनात काय नसतंय, मग बाकीच्यांचा तर विचार सोडून द्या.
कधीच नाही तर हा काय नाही.
तो माणूस म्हणजे तो बैल काय लेवल तुम्हाला पण माहित.
आता दोन वर्ष बैल पोहतोय, किती वर्ष झालं राजा पोहतोय शाकीर राजा, किती वर्ष?
हो हो, मला वाटतं आल्यापासून वडगावपासून.
हा
हा पोहोचतोय
हा तुम्हीच.
हा तर पळतोय तो कोण सोडतोय या? आम्ही सुट्टी करतोय त्याची.
तेव्हापासून सोडतोय,
हा हा
अहो तेव्हापासून आता काय नाही, कसं झालं?
तेव्हापासून काय नाही चूक झाली, एक चूक झाली की असं.
पण ते असं होत राहत आहे ना, तसं कुठल्याही बैलाला गॅरंटी देऊ शकत
अहो ती
दहा दहा तुम्ही दहा चांगली कामं करा आणि त्यात तुम्ही
नाही निखिल शेठ. हा
ती एक वाईट असेल
एक काम वाईट करा, तुम्ही माणसं दहा कामं एका साईडला ठेवतेली आणि तू काय वाईट केलंय तेवढं.
हा पण काल जरा प्रेशर आलं होतंच पण गाडी सुटल्यानंतर जरा, पण
हा प्रेशर
आलं तर थोडं
परत तुम्ही
आलता म्हणजे भेललो होतो आम्ही कुठल्या गोष्टीला, बैल
नाही, हा
कारण स्वतः मालकाचं काय नव्हतं, मालक स्वतः म्हणला तुमची चूक नाही, त्यामुळे
उसवून पुढे आलेला.
स्वतः सौ रुपया म्हणले कधी?
आता काय बाकीच्यांचं काय काय स्वतः शाकीरभाई आणि सौरभ म्हणजे तुमची काय चूकच नाही ना, तुम्ही कशाला भेटा.
हा बरोबर. हा
माणसं किती काय पण बोलवले, आम्हाला माहित आहे काय झालं आणि काय नाही.
आपण वाट बघतात ना की ही चुकत्यात कधी.
वाईट माणसं लय
निखिल शेठ, क्षेत्र नेमकं कसं झालंय, म्हणजे एखादं जर टॉपला जात असेल तर काय काय सांगाल थोडक्यात?
स्वार्थी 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 झाले,
स्वार्थी झाले हो, खाली वाढायला लगेच बघते,
हा लगेच,
स्वार्थी.
चांगलं बघवत नाही कोणाला.
हो लगेच का निखिल शेठ?
हा लगेच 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 खाली वाढायला बघते.
आता तुम्हाला किती तुम्हाला किती प्रतिक्रिया स्वतः का स्वतः नाही तोंडावर कुठली प्रतिक्रिया आहे?
स्वतः कोण झालं नाही आमच्या आम्ही तोंडावर
हा
आता तुम्हाला लय लांबचं उदाहरण देत नाही, आता बोलता बोलता विषय निघाला.
हा
आता हे जे काल झालं राजासोबत, त्याच्याच पाठीमागच्या झराच्या मैदानात चिक्यासोबत विहित झालं.
हा हा
फक्त त्यावेळेला काय झालेलं, चिक्याचा पाय पट्टीचा अडकलेला, पण ते कोणाचं लक्ष नव्हतं, ते नक्की प्रॉब्लेम काय झालेला, बैल उडी घेताना बैलाचा पाय पट्टीचा अडकला, बैल ठेसका आला आणि बैल असा उडी घेतली नाही, बैल असा इकडे गेला, म्हणजे नॉर्मल एका असं बैल इकडे सरकला.
हम्म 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 हम्म
तर त्यावेळेला काय म्हणली सुट्टी मेकर मग गाडी बाद झाली, सुट्टी मेकर चांगला बघा, हे बघा ती बघा, म्हणजे लय तेव्हा पण नावं ठेवली. पण तीच तेच त्यांनी काय म्हणलं अमर शेट मला की तू कधी नाही चुकणार, तू कधी चुकणार नाही.
हम्म
मी आल्याला पहिल्यांदा फोन केला,
पण तिथं त्या माणसानं मग तिथनं आमच्याकडे बैल काढून घेतले, त्यांचा काहीतरी विश्वास असेल ना.
शंभर टक्के.
ती म्हणजे तू कधी चुकणार नाही.
त्यांचं काय
हा
काल पण त्याच गाडीने डबल एक एक नंबर केला,
एक नंबर केला घोटण्यांची केला.
आता काल शाकीरबाईंची परत पण गाडी सोडली तुम्ही,
ती बी
हो थोडं वजीर
पडलीच की चांगली आहे का नाही?
राहिली राहिलीच गाडी फायनलला.
राहिलीच किती गाडी, मग ती
आहे का नाही?
हो
राहिलीच वजीरची
कुठली होती ती?
वजीरंती.
म्हणजे बाई शाकीरबाईंचा विश्वास आहे ना काय झालं तरी.
वजीर आणि
हो
स्वतः शाकीरबाईंचं काहीच नव्हतं का काल? काय काय म्हणले?
शाकीर भाई, जाकीर भाई, आपलं नाव भाई, हबीब
काय विषय नाही हो, त्यांचा काय विषय नव्हता,
हा हा
भाई, यांचं काय नसतं, त्यांचा विश्वास आहे आमच्यावरती लय.
आम्ही शेट काय विषय नाही, काय
आम्ही शेठ आमचं, त्यांचा
हम्म हम्म
विषय नाही.
लय विश्वास आहे आमच्यावरती. चिमण्या कंटिन्यू मला सोडायला.
आम्ही शेट पण आहे का नाही?
घोटवाले सगळे त्यांचा काय विषय नसतो यांचा, कारण
हो
हे कसं आहे, हे मुक जनावर आहे निखिल शेट, खाली काय पण होऊ शकतं ना तुम्ही म्हणताय तसं.
काय काय पण होऊ शकतं काय.
हा एवढी पट्टी आहे या, एक इंचाची एक इंचाची पट्टे, तेवढ्यात आपल्याला बैल उभा करायचे त्याच्या पाठीमाग उन्नीस बीस कधीतरी होतच ना.
हम्म. हा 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 हा
आपलं आपलं लक्ष का आपण बैल पकडतो,
हा
जनावर
आपलं लक्ष पुढं असतं, आपण खाली कंटिन्यू लक्ष देऊ शकत नाही. लय हुशार ग- आ- एक दहा गाड्या असते त्या, त्यात एका गाडीकडे झेंडावाला बघू शकत नाही ती, त्यामुळे आपल्याला कंटिन्यू त्या दहा गाड्यांच्या बरोबर तिथं झेंडावाल्याकडे बघायला लागतं.
हम्म. नाही नाही
त्यामुळे आपण खाली कंटिन्यू लक्ष देऊ शकत नाही की काय झालंय.
हम्म.
आणि त्या क्षणाला आपण ज्यावेळेला झेंडा पडतो त्यावेळेला बैल आपण ताणून धरलेला असतो.
बरोबर. हा हा
समजा झेंडा पडा टाइम झाला आणि बैलाला उसाई घेतली, त्यावेळेला कोणच काय करू शकत नाही.
कोणच नाही ना.
नाही,
जनावर डोक्याचं काय
ठीक आहे शेठ, तुम्ही दोघं आता एकत्र असता, ही म्हणजे कसं याच्याबद्दल काय सांगाल, कंटिन्यू असता?
कंटिन्यू म्हणजे आम्हाला दोघं म्हणजे आम्ही मिळून मिसळून असतो.
आम्ही साथ सोडत नाही.
हा
ते पण काय झालं
आम्हाला माहिती आहे येतं, जर आम्ही साथ सोडली तर मग हा?
ही तरी बघवतो ना माणसांना.
हा विषय नाही. शेवटी भागवाला भागवाल्याला साथ देतो, दुसरं कोण नाही देत,
कायच बघवत नाही, दुसरं कोणाला काय बघवत नाही.
हा हा हा
आता
कोणाला बघवत नाही.
काल जी आपली होती त्यांचा फोन आला ना पण सगळ्या सगळ्यांचं.
सगळ्यांना झालं सगळं.
फोन आलं महत्वाचं म्हणजे चुकच नसते. आमच्या आप्पाचा फोन येतो लगेच मला, आमच्या किरण आप्पाचा, हो तुझी काय चूक नाही म्हणला, म्हणला नाही काय चूक.
हा, कोण काय म्हटलं का? हा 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 पण बरोबर आहे, शाकीर भाईच काय म्हटलं नाही तर काही प्रॉब्लेमच नाही ना.
हा मेन मालक पण ती पहिले आता नवीन खरेदी केलं, ती पण काय बोललेलं नाही आम्हाला.
सौरभ दादा. हा हा
बाकीच्यांचं काय घेऊन बसायचं आपल्याला.
कारण आता मग थोडक्यात जाता जाता काय सांगाल, ही टाकते घरनं बसून त्यांना काय निखिल शेठ थोडक्यात काय सांगाल?
ते काय असतं तुम्ही जाणून घ्या आधी कुठल्या गोष्टी कशा होत्या, त्या नक्की काय झालंय तुम्ही डोळ्यानं बघा,
बघितलं पाहिजे हो सगळ्यांनी.
हा हा
बघा टाका कळेल.
तिथं या स्वतः, नाही एखाद्या वेळी तो बैल सोडा की हातात पकडा, मग बघा ते कसं काय असते सिच्युएशन असते काय.
निखिल शेठ म्हणजे थोडक्यात सांगा की एखादा मोठा बैल जेव्हा खाली सोडतो तो आपल्याला पण धाकधूक राहतेच आहे ना, कारण तो नंबरातला बैल असतो, कुठला बी असू द्या बैल आहे ना.
लय दागदुग अहो लय म्हणजे शेवटी किती पण केलं का नाही काय पण होऊ शकतं, कुठल्याही क्षणी काय पण होऊ शकतं.
हा
त्यामुळे इतकी दागदुग राहते, गाडी सुटतोपर्यंत वर जास्तपर्यंत दागदुग राहते, नक्की काय होतंय काय नाही काय.
हम्म. म्हणजे ह्यो खेळ कसा आहे निखिल शेठ, एकामेकाला समजून घेतलं पाहिजे का सागर शेठ?
अहो घेतलंच पाहिजे, एकमेकाला चढावलं तर तुम्ही द्यायची गरज नाही.
लय लय समजून घेतलं तुम्हाला. मी काय म्हणतोय, चूक ही प्रत्येकाकडून होती, चूक ही होतीच.
हा साहजिक आहे.
आणि काय गोष्टी चुकी आपण समजून घेतल्या पाहिजे. तुम्ही दहा चांगली कामं केले, एखादी गोष्ट चुकतीच.
तुम्हाला आता मला वाटते आता काल कळलं असेल की मिली सेकंदाचा फरक आहे झेंडा बघण्यात आहे ना आपल्याला.
मेले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ टाकतोच मी त्याचा नाही विषय.
हा
बघा काय झालंय, क्षण क्षण किती सेकंदाचा आहे बघा फक्त, असे डोळ्याला पाचला वस्तूपर्यंत झालंय, तेवढ्यात कोणच काय करू शकत नाही.
व्हिडिओ आता तुम्ही मागला आहे बघा, आमच्या व्हिडिओ बघा काय झालं काय नाही ते दिसतंय सगळं.
म्हणजे तुम्ही निखिल शेठ जेव्हा खाली थांबता तेव्हा एक डोळा तिकडे त्या झेंड्याकडे लागतो, एक डोळा बैलाकडे पायाकडे.
आणि एक पायाकडे एक मोहर ठेवायला लागतो,
कान लय
हा
सगळं व्यवस्थित करायला लागते.
सगळंच.
आणि बाकी एखादा आता मोठा अड्डा असतो तिथं बैल फायनल राहतो तेव्हा तर लयच म्हणजे आता पैसे राहणारच काय ना निखिल शेठ,
हा या लय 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 लय
काल कालचं पण मैदान मोठंच महाराष्ट्र केसरीच होतं, मानाचं मैदान आहे ते.
ती कसं कंट्रोल करता निखिल शेठ थोडक्यात? हो मराठी केसरी होतं की.
मानाचं मैदान
हा हा आता नऊ तारखेचं फॉर्च्युनरचं पडलं, त्याच्याबद्दल काय निखिल शेठ दोन शब्द बोला.
नाही ती दादानी मैदान चंद्रा दादानी म्हणजे मोठं नियोजन केलंय.
हा
म्हणजे तिथं आदत वासरांना पण प्राधान्य दिले आणि दुसऱ्याला पण, म्हणजे नवीन चेहरं
दुसऱ्याला पण प्राधान्य ओपन नाही,
हम्म हम्म
नवीन चेहरं सगळ्यांनी आदत पाहिजे दुसरा पण नवीन माणसांच्या घरी घरी माणसाच्या घरी गाडी जाईल असं केलंय.
आजच दुसरा बैल.
अरे वा, त्यानं म्हणजे चांगलं झालं आहे की नाही की नवीन कोणतरी उजेड दिला आहे की नाही,
हा चांगलं मैदान केलंय दादा. हा नवीन चेहरा नवीन उजेडा द्याला,
हा
आहे का निखिल शेठ?
गरीबाच्या एकोणत्या घरी गाडी जाईल असं दादांनी म्हणजे बघितलंय मोठं.
हा
चालतंय, येतो मग.
चालते, ओके सगळे.
धन्यवाद.